राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड सुरू झाले असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली गेल्या पाच महिन्यापूर्वी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिल्लीमध्ये मोदींचे हात बळकट करण्यासाठी दादांनी निर्णय घेतला. ते आपल्या जिल्ह्याचे नेते व महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष काम करणारे आपण सगळे कार्यकर्ते, आणि म्हणून दादांनी निर्णय घेतला, तटकरे साहेबांनी निर्णय घेतला आणि या रायगड जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये आपण साऱ्यांनी निर्णय घेतला आणि या मतदारसंघाचं नेतृत्व आपण साऱ्यांनी एकत्रित येऊन सुधा घारेंनी करावं अशी आपण साऱ्यांनी विनंती केली. आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पाच सहा महिन्यामध्ये, त्याही अगोदर एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना, तो कोरोनाच्या काळामधला विषय असेल, टंचाईच्या काळामध्ये असेल, ज्या वेळेला कोरोनाच्या काळामध्ये या गावातून त्या गावात तालुक्या ठिकाणी असेल, शहरामध्ये असेल, आपण जाऊ शकत नव्हतो, गाव सोडू शकत नव्हतो. गावागावातल्या दुकानामध्ये धान्य संपलं होतं, बाजार संपला होता. आणि त्या काळामध्ये या तालुक्यातल्या या या तालुक्यातल्या खास करून आदिवासी समाजाला फार मोठा संकटाला सामोरं जावं लागत होतं. आणि म्हणून त्या काळामध्ये एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले वीस पंचवीस वर्ष आपण काम केलं, सारी मंडळी गप्पा बसली होती आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना सुधाकर घारेंनी या आदिवासींची चूल पेटवण्याचं काम त्या काळामध्ये कोरोना काळात केलं. आणि म्हणून तेव्हापासून कामाला सुरुवात झाली. नंतर आली टंचाई. टंचाईच्या काळामध्ये सुद्धा आदिवासी पाड्यावर गावामध्ये टँकरनी पुरवठा करण्याचं काम सुधा घारेंच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं. आणि म्हणून मगाशी वक्त्यांनी भाषण करताना सांगितलं की आज महाराष्ट्रामध्ये जशी अजितदादांची सारे अजितदादांकडे पाहतात, तटकरे साहेबांकडे पाहतात, तसेच या मतदारसंघामध्ये सुधा घारेंकडे पाहतात. या मतदारसंघाचा आमदार कोण पाहिजे? मतदारसंघाला आमदार आहे, तेही परत आमदार होऊ पाहतात, दुसऱ्या पक्षाचे आमदार होऊ पाहतात.
जे पूर्वी झाले त्यांनाही डबल व्हायचंय. परंतु आज आपण अजितदादांच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये कामाला सुरुवात केल्यापासून मला सांगायला अभिमान वाटतो. एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण काम करत होतो, त्याही पेक्षा डब्ल्यू पक्ष आज आपल्या या मतदारसंघामध्ये एक नंबरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपला आहे असं म्हणलं वावं ठरणार नाही. आणि म्हणून आज अंकित शेठ, संतोष शेठ बहिलमरे आपल्या नेतृत्वाखाली या खालापूर तालुक्यामध्ये जी छत्तीशी मधनं घोडदौड सुरू केलेली, मागच्या रविवारी सुद्धा छत्तीशी मधून खालापूर तालुक्यातून कर्जत तालुक्यातून अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जेव्हा केव्हा विधानसभेच्या निवडणुका येतील, पण त्याही आधी लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि म्हणून त्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष तटकरे साहेब जो निर्णय लोकसभेच्या याच्यामध्ये घेतील त्या उमेदवाराचं काम आपल्या तालुक्यातून योग्य रीतीने होईल. परंतु मला एक गोष्ट पत्रकारांच्या समोर, कार्यकर्त्यांच्या समोर आणू चाहायची की आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, या जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. आमचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेब आज खासदार म्हणून रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतायत. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असा आघाडीच्या माध्यमातून आज कामाला सुरुवात केलेली आहे. गेली दादांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, आज पाच महिने व्हायला आले. आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये काम होतंय. लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जात असताना ज्या जागा ज्या ज्या पक्षाच्या आहेत, मग तिथे भाजपचा खासदार असेल तिथे भाजपला सोडले जातील, जिथे शिंदेगटाला सीट असतील तिथे शिंदेगटाला सोडले जातील, परंतु जिथे राष्ट्रवादीच्या जागा आहेत त्या राष्ट्रवादीला सोडले जातील असा आघाडीमध्ये निर्णय झालेला आहे. जो निर्णय होईल तो होईल, परंतु गेल्या आठ दिवसापूर्वी रायगड जिल्ह्यामध्ये सुधागड तालुक्यामध्ये भाजपची मिटिंग झाली आणि भाजपच्या मिटिंगमध्ये रायगड लोकसभा मतदारसंघामधून सिटिंग खासदार म्हणून तटकरे साहेब असताना ज्यांना कोणाला खासदार व्हायचं असेल भाजपच्या, ते जर तटकरे साहेबांच्यावर ताशेरे ओढून किंवा कसे निवडून येणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य करणार असतील तर ते या जिल्ह्यामध्ये खपवून घेतलं जाणार नाही, हे या मिटिंगच्या माध्यमातून सांगू चाहतोय. निर्णय झालेला आहे, जो जो ज्या मतदारसंघाचा खासदार असेल त्यावेळेला त्या पक्षाला सीट सोडली जाईल. परंतु सुधागड तालुक्यामध्ये त्यांनी आताच शेतकरी कामगार पक्षामधून भाजपमध्ये प्रवेश केला. त्या धैर्यशील पाटलांनी परवा भाषण करून सांगितलं की आता आमची भाजपची ताकद वाढलेली. रायगड जिल्हा परिषदेमध्ये बारा जागा फक्त राष्ट्रवादीचे आणि चोवीस जागा शाखा पक्षाच्या होत्या. तेव्हा ते शाखा पक्षात होते, आज ते भाजपमध्ये आलेले आहेत. परंतु चोवीस जागा शाखा पक्षाच्या होत्या, त्यातल्या आठ जागा राष्ट्रवादी काँग्रेसनी त्यांना सोडल्या होत्या म्हणून त्यांच्या चोवीस निवडून आल्या. तर आपल्या पक्षाच्या जागा आपण त्यांना दिल्या. एकत्रित काम करण्याचा निर्णय झाला होता आणि त्यावेळेला पहिला अध्यक्षपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि दुसरं जिल्हा परिषद अध्यक्षपद हे शेतकरी कामगार पक्षाला होतं. आणि म्हणून त्यावेळेला तडजोड झाली होती आणि त्यावेळेला अदितीताई तटकरे जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या होत्या. आणि म्हणून जर कोणी या रायगड जिल्ह्यामध्ये रायगड मतदारसंघामधून खासदार होण्यासाठी जर तटकरे साहेबांना जर डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये कधीही सहन करणार नाही. आणि म्हणून मी या मतदारसंघाच्या बाबतीत म्हणेन, ज्या वेळेला विधानसभा लागतील त्यावेळेला बघू. आज आम्ही तयारी सुरू केलेली आहे, जो निर्णय होईल तेव्हा बघू. परंतु येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये जर आमचे नेते जिल्ह्याचे तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये या जिल्ह्यामध्ये मित्र पक्ष जर मान वर करून उलटा बोलणार असेल तर त्याला त्याच पद्धतीमध्ये उत्तर या मतदारसंघात दिलं जाईल, या जिल्ह्यामध्ये दिलं जाईल, हे मिटिंगच्या माध्यमातून सांगू चाहतोय. आणि म्हणून मी मित्र पक्षालाही सांगतोय की सुधा खारेंच्या नेतृत्वाखाली जी या मतदारसंघातली जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि जिल्ह्याचा तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याला हलक्यात घेऊ नका. हलक्यात घेण्यासारखा आमचा पक्ष नाही. कालच निवडणूक आयोगाने आम्हाला घड्याळ चिन्ह दिलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या ताब्यात दिलेला आहे. आणि म्हणून जर तुम्ही तुम्हाला खासदार व्हायचंय म्हणून आमच्या नेत्यांवरती जर तुम्ही कुठल्या पद्धतीचं शिंतोडे उडवत असाल तर ते कदापि या मतदारसंघामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहन करणार नाही. एवढं या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.